नमस्ते, माझे नाव Pruthviraj Rajendra Yadav, इयत्ता तिसरी, शारदाश्रम विद्या मंदिर, दादर. श्री मारुती स्तोत्रम. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना, महाबळी प्राणदाता सकळा उठवे बळे, सौख्यकारी दुःखहारी धूर्त वैष्णव गायका, दीननाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा, पाताल देवता हंता भव्य सिंदूरलेपना, लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना, पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका. ध्वजांगे उचली बाहू आवेशे लोटला पुढे, काळाग्नी काळ रुद्राग्नी ते कथा कापदी भये, ब्रह्मांडे माईली नेनो आवळे दंत पंगती, नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे, पुच्छते मुरडिले माथा किरटी कुंडले बरी, सुवर्ण कटिका सोटी घंटा किंकिणी नागरा, ठकारे पर्वता ऐसा नेटका सदपातळू, चपळंग पाहता मोठे महाविद्युल्लते परी, कोटीच्या कोटी उद्याने छिपावे उत्तरेकडे, मंद्राद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे, आणिला मागुती नेला आला गेला मनोगती, मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे, अनुपासूनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे, तयासी तुलना कैसी मेरु मांदार धाकुटे, ब्रह्मांड भोवते वेडे वज्रपुच्छे करू शके, तयासी तुलना कैची ब्रह्मांडी पाहता नसे, आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा, वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा, धनधान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र समग्रही, पावती रूप विद्यादी स्तोत्र पाठे करुनिया, भूतप्रेत समंदादी रोग व्याधी समस्तही, नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा बंधरा श्लोकी लाभली शोभली बरी. दृढ देहो निस्संदेहो संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगणू कपिकुळासी मंडणू. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृतं संकटनिरसनं मारुतीस्तोत्रं सम्पूर्णम्.